नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, हरभरा आणि केळी पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन दरावरील दबाव कायम आहे, पण आठवड्याच्या शेवटी सोयाबीनच्या भावात सुधारणा दिसून आली. शुक्रवारी सोयाबीनचे वायदे नऊ पॉईंट बावन्न डॉलर प्रतिबुशेल्सवर बंद झाले होते, तर सोयातेलचा बाजार चाळीस पॉईंट अडोतीस सेंट प्रतिपाऊंडवरती होता. सोयाबीनचा भाव तीनशे चार डॉलर प्रतिटनांवरती होता. देशात सोयाबीन दरात काहीशी वाढ झाली होती, पण प्रक्रिया प्लांट्सनी खरेदीचा भाव पन्नास रुपयांनी वाढवला होता. चार हजार पाचशे ते चार हजार पाचशे पन्नास रुपयांच्या दरम्यान खरेदी सुरू होती, तर बाजार समित्यांमध्ये भाव सरासरी चार हजार ते चार हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान होता. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारातही कापसाच्या भावात काहीशी सुधारणा झाली होती. कापसाला उठाव मिळत असल्याने दराला काहीसा आधार मिळाल्याचे सांगितले जाते. अनेक दिवसानंतर कापसाचे वायदे शुक्रवारी सत्तर पॉईंट एक्क्याण्णव सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे सत्तावन्न हजार सातशे रुपये प्रतिखंडीवर पोहोचले होते. तर बाजार समित्यांमधील भाव पातळी मात्र कायम दिसली. बाजार समित्यांमधील भाव सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारात पुढच्या काळात सुधारणेचे संकेत आहेत असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कांदा बाजारात सध्या काही प्रमाणात चढउतार सुरू आहेत. घटलेल्या दरात मागणी वाढल्यानंतर बाजारातील आवक कमी होत आहे, तर दरात वाढ झाल्यानंतर मागणी कमी होऊन दरात काहीशी नरमाई दिसत आहे. हे समीकरण आजही बाजारात दिसून आले. कांद्याच्या भावात काही बाजारांमध्ये क्विंटल मागं शंभर ते दोनशे रुपयांनी नरमाई दिसून आली. आज कांद्याला सरासरी दोन हजार आठशे ते तीन हजार तीनशे रुपयांचा भाव मिळाला. बाजारातील हे चढउतार आणखी काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हरभऱ्याच्या भावात मागील तीन आठवड्यांमध्ये चांगली सुधारणा झाली. देशात यंदा हरभरा उत्पादन घटले आहे, पण मागणी मात्र कायम आहे. इतर कडधान्याचे भावही टिकून आहेत. याचा आधार हरभऱ्याला मिळत आहे. सणांच्या पार्श्वभूमीवर हरभऱ्याला उठाव मिळत आहे. परिणामी हरभरा भाव प्रति क्विंटल सहा हजार सातशे ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान पोहोचला आहे. बाजारातील आवक सध्या कमी झालेली आहे. सणांमुळे हरभरा भावाला पुढील काही महिने आधार मिळेल असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला.
श्रावण महिन्यातील उपवासामुळे केळीला सध्या चांगला उठाव मिळतोय, तर बाजारातील केळीची आवक सरासरीपेक्षा कमीच आहे. त्यातच सध्या बाजारात गुणवत्तापूर्ण केळीची टंचाई भासत आहे. त्यामुळे केळीचे भाव काहीसे सुधारले आहेत. सध्या केळीला सरासरी एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपयांचा भाव मिळतोय. केळीला यापुढे श्रावण, गणपती आणि नवरात्री चांगला उठाव राहणार आहे. त्यामुळे केळीचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.